तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आजच्या आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. आजचा विषय कसा होता, गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाण्यासाठी. मग काय कृपाल भैयाला म्हणलं चला आपण दर्शनाला जाऊ. पण त्याच्या पहिले आलो आम्ही गाडीकडे. गाडीकडे आलो तर बघतो सगळ्यांचं चालू होतं गाडी धुण्याचं काम. त्यांना म्हटलं तुम्ही गाडी धुवून पटकन या, आम्ही तोपर्यंत पुढे चालतो म्हटलं. मग काय कृपाल भैया नाश्ता वगैरे करू म्हणे. म्हटलं चला विचारपूस करा म्हटलं इथले सगळ्यात फेमस हॉटेल कोणते नाश्त्यासाठी. मग कृपाल भैयानं विचारपूस केली. म्हटलं विचारलं त्यांना काय आहे हॉटेलचं नाव, ते म्हणे सुदामा मिसळ हाऊस. मग काय सुदामा मिसळ हाऊसचं लोकेशन बघत बघत आम्ही आलो तर त्यांच्या हॉटेल जवळ. बघा भावांनो, हॉटेल एकदम भारी आणि स्वच्छ क्लीन वाटले बरं का मित्रांनो, एकदम भारी. कधी आले तर इथं या. मग पोहोचलो होतो आम्ही हॉटेलमध्ये, बसलो टेबलवरती. इथं आल्यानंतर कृपाल भैया बोले तू तेरे हिसाब से ऑर्डर दे बोले. मग आपण सांगितलं मस्त स्पेशलच आवडतं आपल्याला दरवेळेस. मग सांगितलं आपण स्पेशल मिसळ. इथलं हॉटेलची मिसळ एक नंबर भेटते. मी खूप नाव ऐकलं होतं, पण म्हटलं आज व्हिजिट पण करून येऊ. इथं आल्यानंतर त्यांची डिटेल तर आपण व्हिडिओमध्ये दिलेली. खरं भारी वाटलं मिसळ वगैरे खाऊन. मग काय कृपाल भैया देत होते बिल. कृपाल भैयानं बिल दिलं ना आपण सेटला म्हटलं चलो येतो दर्शन करून. मग निघालो होतो आम्ही दर्शनाला जाण्यासाठी. कृपाल भैया म्हणे कशी चालली म्हणे तुझं आयुष्य. म्हटलं मस्त एकदम, गणपती बाबाच्या आशीर्वादानं एकदम भारी चालू आहे म्हटलं. मग का पोहोचलो होतो आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनात, म्हणजे त्यांच्या मंदिराच्या गाभाऱ्याजवळ. मग का भावांनो, व्हिडिओ तर तसा मजेदार होणार आहे. इथं व्हिडिओ काढायला अलाउड नाही, पण तरी आपण प्रयत्न करू मित्रांनो तुमच्यासाठी. मग काय फुलाचं थाळी घेतली आणि निघालो आम्ही बाप्पाच्या दर्शनाला जाण्यासाठी. बघा मित्रांनो, वा काय वातावरण तर असं छान होतं ना आज. म्हटलं कृपाल भाईला म्हटलं चला बरं मस्त सण सण पटकन, आणि आलो आम्ही मंदिरामध्ये. बघा मित्रांनो, मंदिरामधलं वातावरण तर तसं एकदम नॅचरल आणि सगळ्यात जुनं मंदिर बरं का, ओल्ड बांधकाम आहे सगळं. विषय गंभीर होतं, पुरं लाकडाच्या याच्यात गाभारा होता गणपती बाप्पाचा. गणपती बाप्पा तर आपली पहिल्यापासून फेवरेट आहे. म्हटलं चला दर्शन तर झालं पाहिजे. आपण पहिल्यांदा आलो होतो, मनाला येऊन तर खरं खूप छान वाटलं. म्हटलं गणपती बाप्पा मोरया, सगळे म्हणे मोरया. मग का भावांनो बघा, कृपाल भाया म्हणे मला पण खूप भारी वाटलं म्हणे क्रिशो, तुझ्यामुळे मी आज 3 वर्षानंतर पहिल्यांदा मंदिरात आलो म्हणे. म्हटलं धन्यवाद. मंदिरामध्ये पण वातावरण बघा, जुनं बांधकाम असल्यामुळे एकदम भारी होतं. विषय खोल वाटला मला मंदिराचं मंदिर हे बघून. इथं अलाउड नव्हतं, पण तुमच्यासाठी भावांनो व्हिडिओ घेतला बरं का आपण. आणि निघालो आम्ही महादेवाचं. कसं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं म्हटलं महादेवाचं दर्शन झालं पाहिजे. मग भोले बाबाचं दर्शन घ्या म्हटलं. मग कृपाल भैयानं घेतलं, त्यांच्यानंतर म्हटलं आपण घेऊ. त्यांचा व्हिडिओ घेतला. ते म्हणे भारी वाटलं तुझ्यासोबत. म्हटलं चला आपला व्हिडिओ घ्या आता पटकन. मग भोले बाबाला म्हटलं असाच आशीर्वाद असू द्या तुमचा पण आणि तुमच्या लेकाचा पण. असा आशीर्वाद घेतला आणि निघालो होतो आम्ही आमच्या गाडीकडे जात असताना. तेवढ्यात काय आपली गँग आली मागून. म्हटलं त्यांचा पण व्हिडिओ घ्यायचा होता. ये बा मित्रांनो, आपली गँग ही आपली शिवकृपाची गँग आहे सगळी. मग काय म्हटलं चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
मग काय गणपती बाप्पाचा नारा लावला आणि चला म्हटलं आता गाडीकडे जाण्यासाठी. मग निघालो होतो आम्ही गाडीच्या दिशेने. भावांनो, आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला नक्की लाईक शेअर कमेंट करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मला फॉलो नक्की करा बरं का भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.